नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण ठेल्यावर मिळते अगदी तशीच मलाईदार दाणेदार टेक्स्चर असलेली, तोंडात टाकताच विरघळेल इतकी मऊ असलेली kulfi बनवणार आहोत. ही kulfi जसे ठेलेवाली बनवतात ना, अगदी त्याच पद्धतीने आपण बनवणार आहोत. ही kulfi बनवायला खूप सोपी आहे, चवीला एवढी भारी लागते की यानंतर तुम्ही कधीच बाजारातून kulfi विकत आणणार नाही. शिवाय ही kulfi आपण बिना मोल्डची बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर kulfi बनवण्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे. दूध गाईचं म्हशीचं कुठलंही घेऊ शकता. तर हे दूध कच्चंच आहे, बिना तापवलेलं दूध इथे मी घेतलं आहे. आता दूध तापवण्यासाठी आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं दूध जे आहे ते लवकर आटलं जाते. तर बघा, हे दूध आता आपल्याला जास्त न आटवता ही kulfi आपण बनवणार आहोत, कारण दूध जर जास्त आटवलं तर कुल्फ्या खूप कमी प्रमाणात होतात आणि जर दूध कमी आटवलं तर कुल्फ्या भरपूर प्रमाणात होतात. अगदी ठेलेवाले करतात ना त्याच पद्धतीने आपण ही kulfi बनवणार आहोत. तर त्यासाठी दूध जास्त न आटवता फक्त एक सात ते आठ मिनिट हे दूध इथे मी उकळून घेतलं आहे. बघा, आपल्या दुधाला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. तर आता हे दूध आपण बाजूच्या गॅसवरती एकदम स्लो गॅसवरती ठेवणार आहोत. आता आपल्या कुल्फीला मस्त दाणेदार टेक्स्चर यावं त्यासाठी आपण इथे कुल्फीमध्ये खवा टाकणार आहोत. पण आपल्याकडे जर खवा उपलब्ध नसेल तर काय करायचं, तर बघा अशा पद्धतीचा खवा आपण घरच्या घरी तयार करू शकतो. त्यासाठी पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप आणि कढईमध्ये जे दूध उकळायला ठेवलं होतं त्यामधलं अर्धा कप दूध घातलं आहे आणि पाव कप दूध पावडर घातली आहे. दूध पावडर जे दहा रुपयाचं पॅकेट मिळते ना ते वापरलं तरी चालेल. तर आता ही दूध पावडर या दुधामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे. या दूध पावडरच्या गाठी व्यवस्थित मिक्स कर मोडत मोडत आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा, तुम्ही म्हणाल असा खवा करण्याची काय गरज आहे, याऐवजी आपण डायरेक्टली दूध पावडरसुद्धा टाकू शकतो, पण नाही, अशा पद्धतीने खवा जर करून टाकला तर त्याची चव जी आहे ती एकदम भारी लागते. तर दूध पावडर टाकण्याऐवजी अशा पद्धतीने खवा तयार करा. तर बघा, साधारण एक तीन ते चार मिनिटांमध्ये दूध पावडरपासून मस्त असा खवा इथे तयार झाला आहे. अगदी बाजारामध्ये मिळतो त्याच पद्धतीचा खवा इथे तयार झाला आहे आणि त्याच पद्धतीचा सुगंधसुद्धा याचा इथे येत आहे. तुम्ही बघू शकता अगदी चार मिनिटांमध्ये दूध पावडरपासून किती मस्त असा खवा आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर आता हा खवा काढून घेऊया आणि आता याच पॅनमध्ये पुन्हा अर्धा चमचा साजूक तूप घातला आहे. आता इथे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले आहेत. सुका मेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तुम्हाला जो सुका मेवा आवडत असेल तो टाकायचा आहे, जो नाही आवडत तो नका टाकू. तर आता एकदम स्लो गॅसवरती हा सुका मेवा आपल्याला लालसर रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, आपला सुका मेवा भाजून झाला आहे. आता हा काढून घेऊया.
तर आता आपल्या कुल्फीला एकदम ठेलेवाल्यासारखी चव यावी त्यासाठी इथे मी एक वाटी म्हणजे वजनी शंभर ग्रॅम एवढी साखर या पॅनमध्ये घातली आहे. साखर अशा पद्धतीने पसरट पसरती घालायची आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे. साखर अजिबात हलवायची वगैरे नाही. एकदम स्लो गॅसवरती ही साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे, म्हणजे याचं कॅरीमल आपल्याला करायचं आहे. तर बघा, पूर्ण तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर आता आपलं जे कॅरीमल आहे ते सुरू व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण ही साखर हलवू शकतो. सुरुवातीलाच जर ही साखर आपण हलवली तर त्याचे खडे तयार होतात, ती साखर वितळत नाही. अशा पद्धतीने साखर वितळायला सुरुवात झाली की नंतर आपण ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघा, खूपच मस्त असं साखरेचं कॅरीमल इथे तयार आहे. ठेलेवाले त्यांच्या कुल्फीमध्ये अशा पद्धतीनेच साखर न घालता कॅरीमल घालतात, म्हणून त्यांची kulfi एवढी भारी लागते. तर आता कॅरीमल तयार झाल्यानंतर कढईमध्ये जे दूध आपण उकळायला ठेवलेलं आहे त्यामधलंच अर्धा कप दूध मी या कॅरीमलमध्ये घातलेलं आहे. कॅरीमलमध्ये उकळतं दूधच आपल्याला घालायचं आहे. थंड दूध जर घातलं तर याचे खडे तयार होतात. आता हे गरम दूध घातल्यानंतर हे कॅरीमल या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. कॅरीमल मिक्स होण्यासाठी दोन ते तीन मिनिट इतका वेळ लागतो. तर बघा, आता कॅरीमल दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने कॅरीमल मिक्स करून झालं की आता आपण घरगुती जो दूध पावडरपासून खवा तयार केलेला आहे तो खवा याच्यामध्ये घालूया. आणि आता हा खवा या कॅरीमलच्या दुधामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, खवा या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याचं रवाळ असं टेक्स्चर इथे तयार होतं आणि तसंच टेक्स्चर आपल्याला हवं आहे, जेणेकरून आपली कुल्फीसुद्धा मस्त दाणेदार अशी होईल. तर अशा पद्धतीने स्पॅटुलाने व्यवस्थित असा हा खवा या कॅरीमलच्या दुधामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कॅरीमलने किती मस्त असा रंग इथे आलेला आहे. तर आता हे कॅरीमलचं जे दूध आहे ते आपण बाजूच्या गॅसवरती जे दूध कढईमध्ये उकळायला ठेवलेलं होतं त्यामध्ये घालणार आहोत. बघा, यामधलंच दूध आपण खवा करण्यासाठी आणि कॅरीमलमध्ये घातलेलं आहे. आता कॅरीमल खवायुक्त जे दूध आहे ते दूध आपण या कढईतल्या दुधामध्ये घालून घेणार आहोत. हे दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे खव्याचं दूध याच्यामध्ये घातल्यानंतर आपलं जे कढईतलं दूध आहे ते खूप लवकर घट्ट होते, जास्त वेळ उकळायची आवश्यकता नाही. आता आपण कॅरीमल आणि खवा करेपर्यंत हे दूध मी बाजूच्या गॅसवरती एकदम स्लो गॅसवरती उकळून घेतलेलं आहे. आता कॅरीमलचं जे खवायुक्त दूध होतं ते व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि पुन्हा एक सात ते आठ मिनिटे हे मिश्रण आपल्याला मस्त असं उकळून घ्यायचं आहे. तर बघा, पुन्हा सात ते आठ मिनिटे हे मिश्रण इथे मी उकळून घेतलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपलं कुल्फीचं जे मिश्रण आहे ते किती मस्त दाटसर असं झालेलं आहे. बघा, याच्यामध्ये आपण खवा आणि कॅरीमलचं दूध घातल्यानंतर सात ते आठ मिनिटे हे मिश्रण उकळून घेतलं आणि आता खूपच मस्त दाटसर असं टेक्स्चर याला आलेलं आहे. आता यापेक्षा जास्त जर हे मिश्रण आपण शिजवलं ना तर याचा कढईमध्येच गोळा तयार होईल. त्यासाठी आता हे मिश्रण जास्त न शिजवता गॅस बंद केलेला आहे.
बघा, खूपच मस्त घट्टसर हे मिश्रण झालेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर इथे मी अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. गॅस बंद केल्यानंतरच या मिश्रणामध्ये वेलची आणि जायफळची पूड घाला, म्हणजे याची जी चव आहे ती टिकून राहते. तर वेलची जायफळ पूड मिक्स करून घेतल्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर बघा, फ्रीजमध्ये न ठेवताच हे मिश्रण मी मस्त थंड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही आता बघू शकता आपलं कुल्फीचं मिश्रण किती मस्त दाटसर असं झालेलं आहे. तर kulfi करण्यासाठी इथे मी हे जे चहाचे कप असतात ना, यूज अँड थ्रोचे, ते कप घेतलेले आहेत. तर आता या कपमध्ये आपण हे कुल्फीचं मिश्रण ओतून घेऊया. बघा, खूपच मस्त दाटसर असं हे मिश्रण इथे झालेलं आहे. अगदी ठेलेवाले करतात ना त्याच पद्धतीने ही रेसिपी आपण केलेली आहे आणि चवीला मस्त भन्नाट आणि भारी ह्या कुल्फ्या लागतात. तर बघा, साही कपामध्ये इथे मी हे कुल्फीचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. बघा, आता कप भरून घेतल्यानंतर या कपाचं तोंड आपल्याला बंद करायचं आहे, कारण हे कप आपण डीप फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी इथे मी सिल्वर फॉईल घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अशी सिल्वर फॉईल नसेल तर तुम्ही बटर पेपर किंवा प्लॅस्टिकच्या एखादा तुकडा याच्यावरती ठेवू शकता. आता कपाचं तोंड घट्ट बंद केल्यानंतर सुरीने याला अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि जी कुल्फीची स्टिक असते ती स्टिक याच्यामध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने साही कप इथे मी तयार करून घेतले आहेत. आता हे कप मी एक दहा ते बारा तासासाठी डीप फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. जिथे आपण बर्फ करतो तिथेच हे ठेवायचे आहेत, फ्रीजमध्ये नाही. आता इथे बघा, माझ्याकडे हे कुल्हड आहे, तर याच्यामध्ये सुद्धा हे कुल्फीचं मिश्रण मी भरून घेणार आहे किंवा एखाद्या मोठ्या ग्लासमध्ये सुद्धा तुम्ही हे मिश्रण भरू शकता. तर कुल्हडमध्ये हे मिश्रण मी भरून घेतलं आहे आणि कुल्हडचं तोंडसुद्धा आपल्याला बंद करायचं आहे. त्यासाठी इथे सुद्धा मी एक सिल्वर फॉईलचा तुकडा घेतला आहे. सिल्वर फॉईल तुमच्याकडे नसेल तर एखादा प्लॅस्टिकचा तुकडा रबर बँडने व्यवस्थित घट्ट बंद करून घ्या. आता हे कुल्हडसुद्धा दहा ते बारा तासासाठी डीप फ्रीजरमध्ये ठेवूया. तर बघा, पूर्ण बारा तास ह्या कुल्फ्या मी डीप फ्रीजरमध्ये सेट करून घेतल्या आहेत आणि आता तुम्ही बघू शकता आपल्या कुल्फ्या किती मस्त अशा सेट झाल्या आहेत. याच्यामध्ये अजिबातही बर्फ वगैरे जमलेला नाही, कारण याचं तोंड जे आहे ते आपण व्यवस्थित घट्ट असं बंद केलं होतं. आता कात्रीने हे कप जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने ह्या कुल्फ्या याच्यामधून काढून घ्यायच्या आहेत. बघा, जर कपाला आपण काहीच लावलं नाही ना तर याच्यामध्ये बर्फाचे तुकडे जमा होतात आणि खाताना मग ते आपल्याला आपल्या दाताखाली थोडेसे करकर वाजतात. तर अशाच पद्धतीने सगळ्या कुल्फ्या आपण आता इथे काढून घेऊया. तर बघा, खूपच मस्त अशा आपल्या कुल्फ्या तयार झाल्या आहेत. नुसत्याच फ्रीजमधून काढल्यामुळे ह्या सध्या कडक आहेत. तर अशा कुल पद्धतीने कुल्फ्या थोड्याशा कडक असतानाच काय करायचं आहे, काजू आणि बदामाचे तुकडे इथे मी एका प्लेटमध्ये घेतले आहेत आणि त्यामध्ये या कुल्फ्या घोळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या कुल्फ्या दिसायला मस्त अशा दिसतात, अगदी ठेलेवाल्याकडे मिळतात ना त्याच पद्धतीने.
कुल्फ्या नुकत्याच फ्रीजरमध्ये काढल्यामुळे थोड्याशा कडक आहेत. साधारण एखाद मिनिट बाहेरच्या वातावरणामध्ये राहिल्या की एकदम मस्त मलाईदार आणि दाणेदार अशा ह्या कुल्फ्या आपल्याला दिसतात. तर बघा, सगळ्या कुल्फ्याला अशा पद्धतीने मी काजू आणि पिस्त्याचे, बदाम आणि पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असं टेक्स्चर आपल्या कुल्फीचं आलेलं आहे. मस्त मऊ, दाणेदार आणि मलाईदार अशी kulfi झालेली आहे. अगदी ठेल्यावाल्याकडे मिळते त्याच पद्धतीने. आणि आपल्या कुल्फ्याला रंग बघा किती मस्त भारी असा आलेला आहे. ह्या कुल्फ्या चवीला एवढ्या भारी लागतात की यानंतर तुम्ही कधीच बाजारातून kulfi विकत आणणार नाही. तुमच्याकडे उन्हाळ्यामध्ये पाहुणे आले किंवा बच्ची मंडळी आली त्यांच्यासाठी ह्या कुल्फ्या नक्की ट्राय करा. ह्या कुल्फ्या खाऊन तुमची पाहुण्यांची जी बच्ची मंडळी आहे ती नक्कीच खुश होईल. आता आपण जे कुल्हडमध्ये kulfi लावली होती तीसुद्धा बघा खूपच मस्त अशी सेट झालेली आहे. बघा, याच्यामध्ये अजिबातही बर्फाचे वगैरे क्रिस्टल कुठेही जमलेले नाहीत. आता या कुल्फीवरून सुद्धा सजावटीसाठी थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप घालून घेऊया. वाह, खूपच मस्त. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.